नमस्कार मंडळी, तर तुम्ही पाहू शकता आता आपण सध्या तेरणा डॅमवर आहोत आणि असं ओसंडून वाहत आहे तेरणा डॅम. पाहू शकता, सुंदर असं दृश्य आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता, इथं मासे उड्या मारत आहेत बघा. पाहू शकता तुम्ही, सुंदर असं दृश्य आहे आणि बऱ्याच वर्षानंतर हे रूप प्राप्त झालेलं आहे. पाहू शकता, खूप दूरवर तुम्हाला पाणीच पाणी दिसेल. यावर्षी पाऊस काळ खूप असा चांगला झालेला आहे आणि इथे पर्यटकाची वरचेवर गर्दी वाढत आहे निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी, या डॅमचा पाण्याचा अनुभव घेण्यासाठी. आणि हे दोन साथीदार आहेत आज माझ्यासोबत आलेले, अजिंक्य पाटील आणि शंभू पाटील. मस्त असं निसर्गाचं वातावरण तुम्ही अनुभवायचं असेल तर नक्कीच तुम्ही एकदा तेरला येऊ शकता. तुम्ही पाहू शकता, सुंदर असं दृश्य आहे. पाहू शकता, एकदम जवळ पाणी आलेलं आहे आणि अशा प्रकारे पर्यटकसुद्धा इथे येत आहेत. इथे आवड असते कुणाला फोटो वगैरे काढायची, निसर्गाच्या सान्निध्यात वगैरे फोटो काढण्यासाठी ते पर्यटक लोक निसर्गाचं सौंदर्य अनुभवण्यासाठी तसेच फोटो काढण्यासाठी येत आहेत. पाहू शकता, सुंदर असं दृश्य आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, बरेच लोक आणि तिकडे इथून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार नाही, पण तिकडे मासे पकडायला चालू आहेत. आणि तुम्ही पाहू शकता, तिघजण मासे पकडत आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की त्यांना लवकरात लवकर मासे सापडावे आणि काका चिंताग्रस्त दिसत आहेत. आणि निसर्गाचं सुंदर असं रूप पाहायचं असेल तर नक्कीच तुम्ही तेरला येऊ शकता. तेरपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हा तेरणा प्रकल्प आहे, जो की ढोकी रोडला आहे. किती सुंदर असं वातावरण आहे. आणि ज्यांना कणीस खायचं असेल त्यांनी इथे येऊन खावे शेवटला. धन्यवाद.